काल चॅम्पियन ट्रॉफीची final match Bharat versus New Zealand हा सामना रंगला होता दुबईला आणि ह्या सामन्यामध्ये भारताने चॅम्पियन जीत मिळवली आणि रोहित शर्माच्या टीमने चॅम्पियन चषक पटकावला. आणि यामध्ये प्लेअर ऑफ the मॅचचा पुरस्कार रोहित शर्मा, तर प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार मात्र रचिन रवींद्राला भेटला. नेमकं कशी झाली मॅच, एक छोटीशी मात्र हायलाईट. न्यूझीलंडने टॉस जिंकला आणि पहिली फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये will young, Rachin Ravindra सलामीचे फलंदाज मात्र बॅटिंग करण्यासाठी मैदानामध्ये उतरले. तुफानी फलंदाजी करत होते रचिन रवींद्रा. Will young दोन चौके मारले विल यंगने, परंतु वरुण चक्रवर्तीच्या गोलंदाजीवरती 15व्या रनवावरती वरुण चक्रवर्तीने त्याला LBW केला. विलियमसन मैदानामध्ये उतरला, परंतु कुलदीप यादवने 14च बॉल खेळताना 11व्या रनावरती असताना कुलदीप यादवने कॉटन बोर्ड घेतला आणि मग मात्र डॅरेल मिचेल मैदानामध्ये काहीसा स्थिरावला, परंतु रचिन रवींद्राला 37 रनावरती असताना कुलदीप यादवने बोल्ड केला, पण त्यांनी त्याची कामगिरी केली ती 37 रनापर्यंत मजल मारली. एक छक्का, चार चौके मारले होते. नंतर लॅथम मैदानामध्ये उतरला, परंतु रवींद्र जडेजाने त्याला 14च रनावरती LBW केला. नंतर ग्लॅम फिलिप्स मैदानामध्ये उतरला, पण वरुण चक्रवर्तीने त्याला 34 रनावरती असताना बोल्ड केलं. नंतर मिचेल ब्रेसवेल मैदानावरती स्थिरावला, परंतु डॅरल मिचेलने आपली कामगिरी केली ती तीन चौके मारले ते सर्वाधिक एकेरी रन काढले. 63 रनाची जबरदस्त पारी खेळला, परंतु शॅमीने त्याला रोहित शर्माकडे कॅच देण्यास भाग पाडलं. नंतर सँटनर कप्तान मैदानामध्ये उतरला, परंतु अवघ्या 8 रनावरती असताना सँटनर रनआउट झाला. नंतर मिचेल ब्रेसवेलची एक हाती not out राहिला. 53 रनापर्यंत मजल मारली. दोन छक्के, तीन चौके आणि काहीशी साजेशी 251 रनापर्यंत न्यूझीलंडने मात्र मजल मारली. ज्या दक्षिण आफ्रिकेला 363 रनापर्यंत इतकं धुतलं, तिथं मात्र भारतीय गोलंदाजांनी मात्र न्यूझीलंडला मात्र मैदानात खेळून ठेवलं. नंतर भारत मैदानामध्ये उतरला. रोहित शर्मा, शुभम गिलने तुफानी पारी खेळले. रोहित शर्माची कप्तानी पारी, तीन छक्के, सात चौके, परंतु रचिंद्र रवींद्राच्या गोलंदाजीवरती लेथमने 76 रनावरती असताना मात्र स्टंपिंग केली. पुढे येऊन मारण्याच्या नादामध्ये 2 ते 3 ओव्हरी मात्र न्यूझीलंडने एकही रन दिला नाही. अखेर रोहित शर्मा मात्र रोहित शर्माला राहवलं नाही. अखेर स्टंपिंग झाला रोहित शर्मा. नंतर विराट कोहली मैदानामध्ये उतरला, पण अवघ्या दुसऱ्याच बॉलवरती मिचेल ब्रेसवेलने LBW केलं. नंतर श्रेयस अय्यर मैदानामध्ये उतरला, चौफेर फलंदाजी केली, 2 छक्के 2 चौके मारले, परंतु सँटनरने मात्र रचिन रवींद्र कॅच देण्यास भाग पाडलं आणि अवघ्या 48 रनाची महत्त्वपूर्ण पाळी श्रेयस अय्यर खेळला. इथंच खेळी संपुष्टात आली. नंतर अक्षर पटेल मैदानामध्ये उतरला, परंतु अतिशय विस्फोटक फलंदाजी केली आणि ऑलराऊंडर पारी खेळला. 1 छक्का 1 चौका. मिचेल ब्रेसवेलने मात्र त्याला रोरकीकडे कॅच देण्यास भाग पाडलं. नंतर हार्दिक पांड्या 18 बॉलमध्ये 18 रन केले, 1 छक्का 1 चौका मारला, पण जॅमशनने त्याला असा एक बॉल टाकला का जॅमशनकडे त्याचा कॅच गेला. हार्दिक पांड्याची खेळी संपुष्टात आली. नंतर के राहुल आणि रवींद्र जडेजाने मात्र ही मॅच जिंकली. के राहुल not out राहिला. 33 बॉलमध्ये 34 रन केले, 1 छक्का 1च चौका मारला आणि प्रत्येकी 1-2 रन काढून मात्र भारताला विजय मिळवून दिला आणि चॅम्पियन जीत मात्र भेटली. जर बघितलं यामध्ये सर्वाधिक फिरकी गोलंदाज वरुण चक्रवर्ती, कुलदीप यादव, रवींद्र जडेजा यांनी मात्र भेदक गोलंदाजी करून न्यूझीलंडला मात्र त्यांना चॅम्पियन बनवून नाही दिलं. अखेर भारत मात्र 2025चा चॅम्पियन बनला.